देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी महाप्रतापी एक ही शंभू राजा था. मित्रांनो, छावा चित्रपट हा चित्रपटाला आपण रेटिंग किती द्यावं इतकेसुद्धा आपण मोठे नाही झालो की आपण छावा या चित्रपटाला रेटिंग देऊ शकतो. जो कोणी छावा चित्रपट थिएटरमध्ये पाहून आलेले आहेत त्यांना एकच सांगणं आहे, किंवा जे तुम्ही पाहायला जाणार आहात, चित्रपट इतका सुपर डुप्पर चित्रपट आहे, खूप छान चित्रपट आहे. यामध्ये अक्षरशः डोळ्यातून पाणी थांबू शकत नाहीत इतकं आपल्या राजाने पूर्ण चित्रपट पाहत असताना संपूर्ण चित्रपटातून माणूस इतका इमोशनल होतो की विचारू नका. कारण छत्रपती शिवाजी महाराज यांचे महापराक्रमी पुत्र संभाजीराजे यांचा इतिहास जर कोणाला माहिती असेल, थोडंफार जरी माहिती असेल, तर हा चित्रपट पाहत असताना त्यांना पूर्णच्या पूर्ण चित्रपट संपूर्ण कळतो. किंवा जे कोणी तुम्ही जर फॅमिली असाल, कोणी तुम्ही अजून जाऊन चित्रपट पाहिलेला नसाल, तर त्यांच्यासाठी काही गोष्टी महत्त्वाच्या मी तुम्हाला सांगतो. सुरुवातीला काय झालं की चित्रपट पाहायला जायच्या आधी असं वाटत होतं की नेमकं काही घडलं असेल का आतमध्ये, किंवा लेझिमचा तो जो काही सीन होता तो पण त्यांनी काढून टाकलेला होता. तर एकदम व्यवस्थित असं चित्रपट दाखवलेलं आहे. आणि छत्रपती जे आपले धाकले धनी आहेत छत्रपती शंभू महाराज यांनी खूप काही सहन केलेलं आहे, खूप म्हणजे खूपच सहन केलेलं आहे. त्यांच्यासारखं म्हणजे मी एक कमेंट केलं होतं, त्या कमेंटवरती पण खूप साऱ्या लोकांचे प्रतिक्रिया आले होते की जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत तुम्ही जितकं काही या म्हणजे तुम्ही जितकं काही सॅक्रिफाईस केलेलं आहे, तुम्ही जितकं काही त्याग केलेला आहात, तितकं त्याग कोणीही करू शकणार नाही आहे. ही वस्तुस्थिती आहे आणि खरी गोष्ट आहे. ज्यावेळेस आपण हे जे तथ्य आहे, जे सत्यकथा आहे, हे सत्यकथा ज्यावेळेस आपण आपल्या डोळ्यासमोर पाहतो ना, त्यावेळेस आपण विचार पण करू शकत नाही की अरे हे असं घडलं असेल का, किंवा म्हणजे नेमकं झालं काय, नेमकं अशा पद्धतीचं कृत्य हे किती म्हणजे एखादा माणूस निर्दयी असू शकतो तर किती प्रमाणात निर्दयी असू शकतो, किंवा आपलेच माणूस आपल्याला कसे धोका देतात, ह्या सगळ्या गोष्टीचं पूर्णपणे म्हणजे पूर्णपणे एक निष्कर्ष ह्या चित्रपटातून निघतो.
आणि चित्रपटात अशी कोणतीच कसूर सोडली नाही आहे, सगळ्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत. जसं की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या <clears throat> आग्र्यावरून सुटका झाल्यानंतर, म्हणजे आग्र्याचा जो काही सीन होता, आग्र्यामध्ये आपले शंभूराजेसुद्धा होते आणि त्यावेळेस त्यांनी जे औरंगजेबला भेटलं होतं त्यावेळेसचं सुद्धा सीन खूप छान असं सीन आहे की मी कुणाला घाबरू शकत नाही. माझ्या म्हणजे शंभूराजे ज्यावेळेस औरंगजेबसमोर उभा राहिले होते आणि त्यावेळेस त्यांना सांगितलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांना ताप आलेला आहे किंवा त्यांना आजारी आहेत, तर त्यावेळेस औरंगजेबनी त्या शंभूराजेंना विचारलं होतं की तुम्हाला ताप नाही येत का? तर त्यावेळेस शंभूराजांनी एक उत्तर दिलं होतं की मला ताप नाही येत, पण मी दुसऱ्याला ताप आणवतो. <laughs> त्या गोष्टींनी जे पिक्चर सुरू झालेलं आहे तेव्हापासून ते आत्तापर्यंत म्हणजे पूर्ण त्या पिक्चरमध्ये अशी स्टोरी दाखवण्यात आलेली आहे की त्यांनी जे युद्ध लढलेले आहेत, जे अत्याचार विरोधात जितक्या लोकांना त्यांनी मदत केलेलं आहे, अत्याचार विरोधात जे लढलेले आहेत ना, सुपर आणि सुपर लढलेलं आहे. आणि ते जे लढाई आहे ती लढाई त्यांनी एकच माणूस इतका व्यवस्थित आणि इतकं भारी असं म्हणजे पाहण्यासारखं आहे, एकदम मस्त पिक्चर पाहण्यासारखं आहे. कोणीही जरी मनात शंका न आणता जाऊन फिल्म थिएटरमध्ये नक्की पहा, कारण इतका सुंदर फिल्म तुम्हाला कुठेही सापडणार नाही आहे. कारण एवढा सुंदर फिल्म प्रोड्युसर आणि निर्माता यांनी जे बनवलेलं आहेत ना, खरंच त्यांना सॅल्यूट आहे. कारण सुंदर असं फिल्मचं तिथे एकदम शूटिंगसुद्धा केलेलं आहे आणि विकी कौशलचं ॲक्टिंग एकदम जबरदस्त ॲक्टिंग आहे, एकदम कुठेही चूक न करता एकदम व्यवस्थित असे ॲक्टिंग केलेलं आहेत. लढाईसुद्धा प्रॉपर पद्धतीने लढाई दाखवल्या आहेत. प्रत्येकांचे पोशाख म्हणा किंवा तिथली जी स्टाईल आहे, यावरती पिक्चरवरती जो ग्राफिक्स आहे ना, ह्या ग्राफिक्सच्या बाबतीत भरपूर साऱ्या गोष्टी मस्त केलेल्या आहेत आतमध्ये. आणि पिक्चर पूर्ण पाहत असताना <clears throat> अक्षरशः शेवटचा सीन पाहत असताना खूप सारे लोकं इमोशनल होतात, खूप सारे लोकांच्या डोळ्यातून इतके पाणी येतात की आपण जर जयघोष जरी केलं तरी पण रडत रडत जयघोषचा नारा देतात. इतकं सुंदर असा अनुभव मला या पिक्चरमध्ये पाहताना आला आणि पिक्चर खूप सुंदर आहे. मी सकाळच्या शोला गेलो होतो आणि हाऊसफुल असतो हा पिक्चर, फुल पूर्णपणे थिएटरमध्ये जागा नसते, इतका फुल लोकं याला प्रतिसाद देत आहेत. आणि तुम्हीसुद्धा नक्की हा चित्रपट पहा. यामध्ये सोयराबाई जे शंभूराजांचे जे सावत्राई आहेत त्यांनीसुद्धा धोका कसं दिलं, किंवा त्याचबरोबर आपले गणोजी आणि कान्होजींनी हे जे गद्दार लोकं होते, ह्या गद्दार लोकांनी ह्यांनी शंभूराजांना कसं पकडून दिलं. आणि त्याचबरोबर आणखी गोष्ट म्हणजे जे अनाजी पंत वगैरे होते, जे पंत मंडळी होते, अष्टप्रधान मंडळी, आणि त्यांनीसुद्धा धोका दिल्यानंतर आपण शंभूराजांनी त्यांना हत्तीच्या पायी कसं दिलं हे सुद्धा सीन दाखवण्यात आलेलं आहे. त्याशिवाय त्यांना पकडल्यानंतर कवी कलशसुद्धा तिथे आले होते, त्यांनी जे कवीचं गुणगान गायले होतं तो सीन दाखवलेला आहे. हंबीरराव मोहिते यांचं सीन दाखवलेलं आहे आणि त्याचबरोबर बहिर्जी नाईक यांचंसुद्धा सीन दाखवलेलं आहे. हंबीरराव मोहितेंचं ज्यावेळेस मृत्यूची बातमी राजांना कळते त्यावेळेस तर इतकं मनाला वाईट वाटतं की खूप म्हणजे खूप हर्ट होतं, कारण हंबीरराव मोहिते हे सुद्धा सरसेनापती यांनी खूप म्हणजे खूपच शंभूराजांना साथ दिले होते. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर एक वडीलधाऱ्या माणसाचा हात असावा लागतं, ते म्हणजे सरसेनापती छत्रपती सरसेनापती आपले हंबीरराव मोहिते होते. आणि असे बरेच असे लोक होते, बरेच असे सेनापती होते ज्यांनी राजासाठी आपलं जीव पणाला लावलं होतं. खूप म्हणजे खूपच व्यवस्थित अशी रेखाटना केलेलं आहे, खूप म्हणजे खूप चांगलं रेखाटलेलं आहे सर्व चित्रे आणि त्याचबरोबर सर्व कहाणी एकदम सुंदर असं सांगितलेलं गेलेलं आहे. आणि शंभूराजांचं जे काही त्यांना पकडण्यात आलं, पकडल्यानंतरसुद्धा त्यांना साखळदंडाने बांधल्यानंतरसुद्धा समोरचे राजे अक्षरशः घाबरत होते, स्वतःची तलवारी काढत होते ते तेवढं साखळदंडाने बांधलेलं असतानासुद्धा. तर ही जी स्तुती आहे, ही जी गोष्ट आहे ना, ही पाहिल्यानंतर आहे ना असं मनाला एक वेगळाच आनंद होतो की अरे काय म्हणजे एकदम शेर शिवा म्हणजे म्हणतात ना, खरंच छावा म्हणजे खरंच छावा, इतका छावा असलेला हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या, छत्रपती शंभूराजांचा, आपल्या धाकल्या धनींचा पिक्चर नक्की तुम्ही थिएटरमध्ये जाऊन बघा, कारण हा चित्रपट पाहणे खूप म्हणजे खूपच मोठं भाग्य लागतं. आणि हा चित्रपट ज्यावेळेस तुम्ही पाहाल त्यावेळेस तुम्हाला नक्कीच, आणि प्रत्येक घरातल्या प्रत्येक लोकांनी हा चित्रपट पाहिलाच पाहिजे, कारण या चित्रपटामध्ये इतकी सुंदर रेखाटना केली आहे, खूप सुंदर असं चित्रपट आहे, हाऊसफुल आहे. आणि नक्कीच वेळात वेळ काढून छत्रपती शिवाजी महाराजांच्या या धाकल्या धनीचं, छत्रपती संभाजी महाराजांचा चित्रपट नक्कीच तुम्ही थिएटरमध्ये जाऊन नक्की पहा. याशिवायसुद्धा आणखी काही सीन्स आहेत जे सीन्स हटवले गेले आहेत, जसे की लेझिमचं सीन्स वगैरे आहेत त्याच्यामध्ये दाखवले गेले नाही आहेत. पण सोयरा आपलं येसुबाईंनीसुद्धा खूप खूप म्हणजे खूप सहन केलेले आहेत आणि त्यांनीसुद्धा शेवटपर्यंत शंभूराजांना म्हणजे साथ दिलेले आहे आणि त्या साथीमुळे त्यांनी खूप म्हणजे खूप शंभूराजांनासुद्धा खूप मोठी ताकद येत होती. आणि एक गोष्ट शंभूराजांनी ॲक्च्युली ते गोष्ट ॲक्च्युली खूप दुर्दैवाची गोष्ट आहे की त्यांनी शंभूराजांनी त्यावेळेस पकडले गेले आणि त्यांना ह्या सगळ्या गोष्टीचं त्या यातना तर आपण सांगूच शकत नाही, इतक्या यातना त्यांनी झेललेल्या आहेत. डोळ्यात अक्षरशः अंगरख म्हणजे सळई, एकदम तापलेल्या सळई घातलेला तो सीन त्यांनी दाखवलेला आहे, आपलं जीभ कट केलेला तो सीन दाखवलेला आहे. आणि शिवाय पूर्णपणे शरीर रक्ताने माखलं असताना सुद्धा मीठ लावून त्यांना जखमेवर मीठ चोळतात ना, तशी गोष्ट असते, एवढंच केलेलं आहे. हाताचे नखंसुद्धा कट करून काढून घेतलेले आहेत. एवढे यातना सहन केले आहेत ना, ते यातना पाहताना खरंच रक्त सळसळतं, इतकं दुर्दैवी गोष्ट त्यांनी दाखवलेली आहेत. हे तर आपल्या मध्यंतरानंतर ही गोष्ट पाहायला भेटते, पण त्याच्या आधी महापराक्रमी जे शंभूराजे होते यांचे अनेक युद्ध दाखवलेले आहेत. त्या युद्धामध्ये त्यांनी पराक्रम कसं मिळालं, म्हणजे ही स्टोरी जी झाली ब्रहानपूरपासून, त्यांनी जे ब्रहानपूरवरून हमला करून ज्यावेळेस त्यांनी जिंकलं होतं, त्यानंतर प्रत्येक म्हणजे त्या शंभूराजेंना पकडण्यासाठी ना ह्यांनी खूप ठिकाणी फौज लावले होते, पण ते शक्यच नाही झालं होतं. पण म्हणतात ना, आपलेच माणसं आपल्याला धोका देतात, त्या पद्धतीने गोष्ट झाली आणि गणोजी आणि कान्होजींनी त्यांनी शंभूराजांना पकडून दिलं आणि त्याच्यामुळे आपले शंभूराजे कैद झाले. आणि कैद झाल्यानंतरसुद्धा त्यांनी आपलं जे डायलॉग आहेत ना, ते डायलॉग त्यांनी विसरले नाहीत आणि त्यांचे डायलॉग्स इतके 101 डायलॉग आहेत ना, तुम्हाला नक्कीच चांगले वाटणार. खूप म्हणजे खूप छान असं रेखाटन आहे. तुम्ही नक्की हा चित्रपट जाऊन तुम्ही पहा नक्की. तर मी इथंच थांबतो. माझा हा रिव्ह्यू मी तुम्हाला फक्त सांगण्याचा प्रयत्न केला. खूप छान अशी स्टोरी याच्यामध्ये पाहायला भेटते. तर शेवटचं एकच सांगू शकतो की छत्रपती संभाजी महाराज की जय, हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. व्हिडिओ जर आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा आणि नक्कीच पिक्चर पाहायला जावा. खूप खूप धन्यवाद. Thank you.